नमस्कार मित्रांनो, मी स्वतः संतोष कसबे. आपण आलो आहोत गेवराई तालुका, बीड जिल्ह्यामधले गेवराई तालुका, गेवराई तालुक्याच्या पंचायत समितीला. तर मी तुम्हाला खूप महत्त्वाचा व्हिडिओ दाखवत आहे, ते नक्की बघा, कमेंट करा, लाईक करा. आणि बऱ्याचशा लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही व्हिडिओ बनवा, आम्ही थोडं आमचं व्यक्तिगत आमच्या थोड्या मनातल्या भावना आम्ही थोडं बोलणार आहोत, तर तुम्ही व्हिडिओ करा आणि हा तुमच्या यूट्यूबला टाकून द्या. त्यानिमित्त मी व्हिडिओ बनवत आहे, तर तुम्हाला दाखवतो पंचायत समितीचा राडा काय झाला आहे तो. सध्या पंचायत समितीच्या आसपास असा राडा झाला आहे. हे बघा, सगळे मोडतोड केली आहे जी सी पीने वगैरे. इकडे बी सगळी मोडतोड आहे. इथं लोक पोटा भरायचे, थोडे बहुत झेरॉक्स वगैरे पंचायत समितीचे कामं करायचे, पण हे सगळं इकडं मोडतोड झालेली आहे. सगळं पाडझड केली आहे लोकांचे, सगळा टपऱ्या वगैरे पाडून टाकले आहे. ह्या टपऱ्या म्हणजे काय पान टपऱ्या नव्हत्या, तर हे पूर्ण शेड मारलेले होते आणि इथं पंचायत समितीचेच कामं चालायचे. सगळे मोडतोड झाली आहे टोटल. जी सी पीने सगळं मोडून टाकलं आहे. इकडं काय हॉटेल वगैरे होत्या या साईडला. हे गटसाधन केंद्र मोठं, हे बघा राडा सगळं. हे बरेचसे आमच्या मित्रांचे वगैरे हे झेरॉक्स मशीन वगैरे होत्या इथे, झेरॉक्स मशीन होत्या सगळ्यांचे. लोक इथं चांगलं मस्तपैकी पोट फिटा भरावायचे. हे बघा, सगळे घेऊन चालले आहेत. सगळ्यांचे संसार मोडल्यासारखे कामं झालेले आहेत. इकडे बरेचसे हॉटेल वगैरे असायचे, चहा पाण्याचे, काय झेरॉक्स असायच्या, काही लोकांच्या बरेचसे चहा पाण्याला लोक जे येणार आहेत ते टोटल मोडतोड केलेली आहे इथे. आणि हे लोक आता घेऊन चाललेत आपापले भंगारमध्ये चाललं आहे हे सगळं. एवढं मोडतोड केली आहे टोटल. हे सर्व आमचे मित्रच आहेत. हे बघा, टोटल इथं सगळ्यांच्या मोडतोड केली आहे. सगळे आपापल्या पद्धतीने सगळे घेऊन चालले आहेत लोक. हे असं हे सगळं मोडतोड केली आहे इकडे. आमचे काही मित्र वगैरे, पंचायत समिती टोटल मोडतोड झाली आहे सगळे. रोडवर सगळं साफसूफ केलं आहे. खूप इथं रहदळ असायची, हजारो माणसाची इथे हे असायची देखरेख, येणं जाणं, सगळे लोक इथनंच काम करायचे सर्व. पण आता हे टोटल सगळे मोडतोड करून टाकलेले आहे, काहीही ठेवलेलं नाही रोडवरती. एवढी मोडतोड करून टाकली.
सगळे मोडतोड झाली, लोकांचे सगळे दानादीन झाली, लोक इकडे तिकडे पळता आहात सगळे. हे सगळं टोटल खर्च पाणी केलेलं लोकांनी सगळं मोडून टाकलं इकडं टोटल. हे असे सगळे मोडतोड झाली, लोक असे काढून टाकायला लागलेत आपापले आता. आणि भंगारामध्ये घालण्याची वेळ आली आहे. जे सी पीने सगळं मोडतोड करून टाकले. असे गेवराई पंचायत समिती ह्या ठिकाणी असे सगळे राडे झाले आहेत. तर आपण भेटणार आहोत काही महत्त्वाचे लोकांसोबत, जे काही आमचे मित्र आहेत भरपूर त्यांच्यासोबत. तर मित्रांनो, आमचे मित्र म्हणजे धम्मपाल कांडेकर हे तुम्हाला थोडंसं पंचायत समितीची जी काही नुकसान झाली आहे पंचायत समितीमध्ये जे लोकांची, त्याबद्दल दोन शब्द सांगणार आहेत. तर ते तुम्ही तुम्हाला यूट्यूबमार्फत दाखवणार आहे. तर बघा काय म्हणत आहेत आपले धम्मपाल कांडेकर.
नमस्कार. गेवराई नगर परिषद प्रशासनाने गेवराई शहरातील अतिक्रमण काढण्यासंदर्भात कारवाई सुरू केली आहे. पंचायत समितीच्या आतल्या बाजूला असलेले हे दुकानं तुम्ही पहा, हे दुकानं तुम्ही पहा. या दुकानावर हे जे गोरगरीब लोक पोट भरत होते त्यांच्यावर आज हातोडा पडलेला आहे. तीही पंचायत समिती प्रशासनाने कसलीही नोटीस न देता डायरेक्ट हातोडा पाडलेला आहे. पूर्वसूचना जर नोटीस दिली असती तर या लोकांनी कुठंतरी त्याला वेळ घेतला असता, त्या वेळेनुसार त्यांनी ते अतिक्रमण काढले असते. पण आजची परिस्थिती तुम्ही पहा, या परिस्थितीमध्ये आता ह्या लोकांनी काय करायचं? मला एकच गोष्ट सांगायची, अतिक्रमणधारकांना मला एकच गोष्ट सांगायची, मतदान करा, मतदान करा. याच्या पलीकडे माझ्याकडे शब्द नाही.